आप्पा म्हणजे विकासाची चालती बोलती मशाल. जनसेवेचे व्रत खरा लोकनेता सुभाष शंकर पावरा यांचे कार्य वाखाणण्याजोगे. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील धनाजे गावचे सुपुत्र सुभाष शंकर पावरा उर्फ आप्पा हे नाव सध्या प्रत्येक गावाच्या गावकऱ्यांच्या तोंडावर आहे. कारण एकच, त्यांची अहोरात्र लोकसेवा आणि विकासाची नि निस्वार्थ तळमळ. जिथे तिथे पाण्यासाठी लोकांना वणवण भटकावं लागत होतं, अशा दुर्गम भागात गेंदा, भुशा, भुमाना असे त्यांनी स्वतःच्या खर्चाने चाळीस ते पन्नास बोरवेल्स खोदल्या. कुठल्याही शासकीय अनुदान न घेता सोलर स्टेट बसवून या गावांना स्थायी जलसंपदा उपलब्ध करून दिली. हे सगळं त्यांनी गाजावाजा न करता, कुठल्याही प्रसिद्धी न करता केवळ जनतेच्या हितासाठी केले. पद नसतानाही जनतेच्या सुखादुखात सतत सहभागी होणारा, कोणताही सामाजिक, आर्थिक अथवा वैयक्तिक प्रश्न असो, आप्पा नेहमी सर्वांसामान्यशी पाठीशी उभा असतात. जनसेवा ही ईश्वरसेवा हे तत्व अंगीकरून ते गेली अनेक वर्षे कार्यरत आहेत. बावीस वर्षे ग्रामविकास अधिकारी म्हणून त्यांनी विविध ग्रामपंचायतीत कामे केले असून त्यांचा अनुभव त्यांनी थेट जनतेच्या सेवेसाठी वापरला आहे. धडगाव तालुक्यात रात्रंदिवस चोवीस तास लोकांसाठी हजर राहणाऱ्या या कार्यकर्त्याला आज आप्पा या नावाने ओळखले जाते. एक विश्वासाचा, आधाराचं आणि प्रतिनाचं प्रतीकाचं आणि परिवर्तनाचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं. Girna varta newsसाठी विभागीय संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.